दिलेला अपूर्णांकातील सर्वात मोठा अपूर्णांक कोणता हे कसं ओळखायचं हे आज आपल्याला शिकायचं आहे. तरी सर्वांनी लक्ष द्या. 2/3, 3/6, 7/12, 17/36. यापैकी सर्वात मोठा अपूर्णांक कोणता? तर बाळांनो, या दिलेल्या चार अपूर्णांकापैकी सर्वात मोठा अपूर्णांक कोणता हे आपल्याला शोधायचं. बाळांनो, आपण अपूर्णांकाची किंमत, अपूर्णांकाची जी आपलं हे किंमत आहे हे ठरवत असताना आहे का नाही, आपण सुरुवातीला काय करावं लागेल, सर्वांचे छेद समान करावं लागतील, सर्वांचे छेद समान करावं लागतील. तर आहे का नाही, दिलेले जे छेद आहेत या सर्व छेदाचा आपण काय काढूया, आपण सुरुवातीला काय काढूया माहिती आहे का, लसावी. 3 6 3 6 12 आणि 36 याचं काय काढूया माहिती आहे का, लसावी काढूया. तर बाळांनो, 3 ही काय माहिती आहे का, मूळ संख्या आहे. 3 मूळ संख्या आहे, ह्याचे आपण अवयव पाडूया. 3चे अवयव काय येतील बाळांनो, 3 मूल्य 1. आता पुढची जी संख्या आहे ती कोणती माहिती आहे का, 6. तर बाळांनो आपण 6चे काय पाडूया, अवयव पाडूया. हा वैभव सांग बरं, 6 या संख्येला कोणत्या संख्येने भागलं सांग बरं.
सर 2.
शाबास. बेत्रिक 6. आता 6 6 या संख्येचे, 6 या संख्येचे बाळांनो आपण अवयव इथे लिहूया. 6 6 बरोबर 6 बरोबर 2 गुणिले 3. आता बाळांनो पुढचा जो अंक आहे 12, तर 12चे आपण मूळ अवयव पाडूया बाळांनो.
12 कोणती संख्या आहे सांग बरं बाळा. 12 संख्या कोणती आहे? हा लवकर लवकर सांगा. शिवम, 12 संख्या कोणती आहे? सम आहे का विषम?
सम.
हा पटकन सांगायचं. 2 ने भाग जातो का? हा मोठ्याने सांग बाळा. बेसंख 12. आता बाळा सहा कसे माहिती आहे का? समच आहे, पण कशाने भाग जातो सांगा बरं.
2.
2 बेत्रिक 6. चला 12ची मूळ अवयव सांग बरं वैभवी.
सर 2 गुणिले 2 गुणिले 3.
2 मूल्य 2 मूल्य 3. आता बाळांनो आता पुढील जी संख्या आहे ती किती आहे बाळांनो सांगा बरं? 36. आता आपण 36 काय करूया? मूळ अवयव पाडूया. हा सांग बाई, 2 भाग जातं का? 2 भाग जातो का? तू सांग बाई. हा
हो.
चला आता इथे काय लिहायचं कोण सांगतोय? चला बरं, आपला भागाकार करायचा आहे. हा
सर 1.
1. चला किती उरला? हा हा किती झाले मग?
1. 16.
किती भाग बसतो?
8.
शाबास. चला आता ही पण समसंख्याच आहे. हा तर आपण 2 ने भाग देऊया. 92 किती भाग बसला?
9चा.
मोठ्यानं म्हणायचं, पटकन म्हणायचं ना.
9चा.
हा चला आता ही समसंख्या आहे का? नाही. आता हे काय आपण हा ही किती संख्या आहे? 9. 9 3च्या पटीत आहे का?
हो.
हो. मग काय करा आपण 3 भाग देऊया. 3 3.
9.
चला 36 सांगा बरं, कोण सांगतं उभं राहून? हा सांग बाई.
2 2 3.
हा
2 2 3.
2 मूल्य 2 मूल्य 3 मूल्य 3. आता बाळांनो आता लसावी काढत असताना बाळांनो काय करायचं सुरुवातीला कॉमन अवयव आपण शोधून काढूया. कॉमन. आता पहा बरोबर 3 हा 3 या अवयवामधला 3, या ह्याच्यामधला 3 आणि ह्याच्यामधला 3, या चारी जे चार जे हे संख्या आणि त्याचे अवयव त्याच्यामधला कॉमन अवयव कोणता बाळांनो? 3. मग आपण काय करूया? 3 झालं. आणि बाळांनो आता पुढचा जो अवयव आहे ते 2 पाहूया आपण. 2 इथं पण आहे, इथं पण आहे, इथं पण आहे. हा एक 2 काय करूया आपण? कॉमन घेऊया. झाला. आता पुढचा अंक हे 2, हे 2 आणि हे 2, हे 2 कसे आहेत माहिती आहे का? कॉमन आहे, म्हणून आपण कॉमन घेऊया. आता बाळांनो आता फक्त एकच अवयव शिल्लक राहिला, कोणता? 3.
आता जे मूळ अवयव होते बाळांनो सर्व संपले का? सर्व संपले ना आता? चला आता तयार होणार जे तयार होणार जो हे आहे उत्तर ते काय असणार माहिती आहे का? त्या संख्येत त्या तिन्ही संख्येचा काय असणार आहे? लसावी असणार आहे बाळांनो. बेत्रिक 3 दोन्ही
6.
6, शाबास. 3 दोन्ही
6.
6 6 36.
36.
बाळांनो या पूर्ण ह्या चारी संख्येचा लसावी किती आला? 36. तर आहे का नाही आपल्याला आहे का नाही आता काय करायचं माहिती आहे का? या सर्व जे चार अपूर्णांक आहेत त्या सर्वांचा छेद कसा किती करायचा माहिती आहे का? 36 करायचा. किती करायचा? 36 करायचा बाळा. तर तोपर्यंत आपण आहे का नाही थोडंसं पुसूया आपण. चालतं. आता जो अपूर्णांक आहे बाळांनो 2 छेद 3, 3 छेद 6, 7 छेद 12 आणि 17 छेद 36.
12.
हा आता कोण सांगतं बाळांनो लसावी किती आलाय? 36. आता प्रत्येक अपूर्णांकाचा छेद किती करायचा बाळा? 36 करायचा आहे. मग सांगा बरं बाळांनो, हे 3 आहे, 3 ला 36 करण्यासाठी किती गुणावं लागेल?
12.
कोण सर कोण म्हणलं हात वर करा. हा नाही सरी उभा राहा, मोठ्यानं म्हण.
12.
शाबास. 12 हा 12 त्रिक 36. शाबास. 2 छेद 3. हा आता दुर्गा सांग, आता 12 जर गुणाकार केला आपण तर आहे का नाही आता अंशाला किती करायचा?
3.
अंशाला हा सांग बाई. शाबास. आता बाळांनो आता पुढचा अपूर्णांक घेऊया आपण 3 छेद 6. आता हे 6 आणि हे बाळांनो छेद याला किती करायचं आपल्याला? 36 करायचं आहे. मग आता ह्याला किती गुणावं लागेल? फक्त हात वर करा, लवकर हात वर करा. हा उभा राहा बाई.
6.
शाबास. इतकं वेळ नाही लावता, पटकन. किती सका 36?
6.
6 6 6 सका 36. हा चला आता पुढचा घेऊया अपूर्णांक 7 छेद 12. सांगा बरं बाळांनो, आता 12 या छेदाला 36 करण्यासाठी किती गुणावं लागेल? किती? 3 36. हा ठीक आहे.
12.
हा शाबास.
आणि आता अंशाला पण किती गुणायचं आहे?
3,
हा, तीनच गुणायचं आहे. शाबास. आता पुढचा अपूर्णांक. आता ह्याचा छेद कसा आहे बाळांनो? 36 आहे. 1736. चला, बार दोन्ही
24, 24,
मोठ्यानं म्हणा 24. बात्रिक
36,
हा 3
12, 12,
मोठ्यानं म्हणा ना 3 18. 3 संग 12 कुठले होतात? झोपला काय? साय साय 36. हा सात्रिक सात्रिक
21,
मोठ्यानं सांग बाई 21.
21.
बात्रिक 36. 1736. आता बाळांनो आता काय करायचं माहिती आहे का? आता जे चार अपूर्णांक आहेत ते छेद कसे झाले माहिती आहे का? सारखे झाले. आता काय करायचं? चढत्या क्रमाने आता मांडणी करायची. आता सांगा बरं बाळांनो, आता 24, 18, 21 आणि 17 या संख्येमध्ये बाळांनो सर्वात मोठी संख्या कोण आहे? कोण सांगतं?
24, सर
हा 24.
24,
शाबास. कोणती आहे? 24.
24.
म्हणजे हा पूर्णांक काय माहिती आहे का? सर्वात मोठा आहे. मग सांगा बरं 24 1 36, 24 1 36. हा हा 24 1 36 बाळा, 24 1 36. हे बाळा घरी बाहेर बाहेर 24 1 36. हे हा जो आपण हे आहे नवीन झालेला अपूर्णांक, तो कोणत्या अपूर्णांकापासून झाला सांगा बरं? हा अपूर्णांक आपण कोणत्या अपूर्णांकापासून तयार केला? हा सुरुवातीचा अपूर्णांक कोणता होता? 2 3. मग ह्या दिलेल्या अपूर्णांकामध्ये सर्वात मोठा अपूर्णांक कोणता आहे? लिहून घ्या सर्वांनी.